शरद पवार साहेब यांच्या गटातून लोकसभेसाठी इच्छुक आहात, तर आपलं वातावरण कसं आहे? एकंदरीत तुम्ही माढा लोकसभेमध्ये फिरत आहात, कसं आहे वातावरण, काय वाटतं तुम्हाला?
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता जे सगळ्या सहा विधानसभा येतात, म्हणजे सांगोला घ्या, माळशिरस घ्या किंवा करमाळा, माढा आणि साताऱ्यातले फलटण, माणखटाव असतील. तुम्हाला सांगतो, सगळ्या बाजूंनी शरद पवार साहेबांसाठी अतिशय जबरदस्त सहानुभूती आहे आणि त्या सहानुभूतीचा मतामध्ये परिवर्तन होणार हे निश्चित आहे. त्याचबरोबर पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की सामाजिक समीकरण जुळवून या मतदारसंघामध्ये मी निर्णय घेणार. त्याच्यामुळं या ठिकाणी जो जो कोणी उमेदवार पवार साहेब देतील तो अडीच ते तीन लाख मताधिक्यानं निवडून येणार हे निश्चित आहे. आणि अशी भावना ही जनमानसाची आहे, लोकांची भावना आहे की मी माझी भावना इच्छुक उमेदवार म्हणून बोलून दाखवत नाही, ही सर्वसामान्यांच्या जनतेच्या मनातली भावना आहे.
एकंदरीत वातावरण पाहता बीजेपीच्या विरोधामध्ये संपूर्ण वातावरण माढा लोकसभा मतदारसंघात आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
कसं आहे की सर्वसामान्यांचं काम केलं तर आपोआप त्या प-, त्या पद्धतीनं त्या जनमानसातून त्याचा असा, अ, एक प्रतिसाद उमटत असतो. दुर्दैवाने इथं काम न झाल्यामुळं, त्या प्रकारचं काम न झाल्यामुळं एक अं-, अंतर्गत असा एक विरोध आहे. आणि हा सर्व ग्रामीण भाग आहे. शहरी भाग असेल, शहरी भागामध्ये कामं जी होतात, सर्व शहरी भागाला त्याचा फायदा होतो, पण ग्रामीण भागाचं काय हा प्रश्न समोर सध्या आहे सर्वसामान्यांच्या. आणि त्यामुळे बीजेपीच्या संदर्भातलं एक विरोधाचं वारं वातावरण जबरदस्त वेगानं इथं वाहतंय, हे सर्व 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 सर्वसामान्यामध्ये दिसतंय.
उमेदवारांचा इथं आता अंतर्गत मध्ये काय गोष्टी चालली त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
असे, अ, उमेदवारांच्या कुठल्या ब-, ब-, कुठल्या पक्षाच्या संदर्भात बोलता तुम्ही?
आता हे तुतारी तुतारी या चिन्हावरती काय उमेदवार इच्छुक आहेत त्या संदर्भात?
तसं काही नाही आहे की अशी धुसफूस किंवा काही गोंधळ गोळ असं काही नाही आहे. आपल्या पक्षाचे, अ, राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार आणि, अ, प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील हे अतिशय सुज्ञ व्यक्ती आहेत. त्यांना सर्व माहित आहे कशा पद्धतीनं काय केलं, त्यामुळे गोंधळ गो-, धुसफूस असा काही प्रकार नाही आहे. फक्त एक आहे की लक्षात घ्या, एकच उमेदवार उभं करायचा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये प्रायोरिटी असणार आणि त्याचे वेगवेगळे क्रायटेरिया असणार.